इंद्रा राजकिशन नुई ह्या pepsiko कंपनीच्या 2 मे 2006पासून चेअरमन व मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. या अमेरिकन नागरिक असून जन्माने भारतीय आहेत. 6 ऑगस्ट 2018 रोजी त्या पेप्सिकोच्या संचालकपदावरून निवृत्त झाल्या आहेत. फोर्ब्स मासिकाच्या जगातील 100 शक्तिशाली महिलांच्या यादीत इंद्रा नुई यांना 2008 साली 13व्या क्रमांकावर स्थान मिळाले होते. फॉर्च्यून मॅगझिनने त्यांना 2006 सालच्या सर्वात शक्तिशाली महिला व्यावसायिक जाहीर केलेले आहे. चेन्नई येथील पारंपरिक आणि सनातनी कृष्णमूर्ती कुटुंबात इंदिरा यांचा जन्म झाला. आई शांता यांचा त्यांच्या आयुष्यावर विशेष प्रभाव आहे. इंदिरा यांच्या माहेरच्या कृष्णमूर्ती कुटुंबात संगीताला विशेष महत्त्व दिले जाई. त्यांच्या काकू अरुणा साईराम या प्रख्यात गायिका असल्याने इंदिरांना संगीताविषयी आवड निर्माण झाली. कर्नाटकी संगीतातील वर्णम व कीर्तनाई यांचा सराव इंदिरा घरी करत असत. 1972मध्ये त्यांनी MCC महाविद्यालयात प्रवेश घेतला. इंदिरा या काळात रॉक बँडच्या सदस्या होत्या आणि त्या गिटारही वाजवत. संगीताच्या जोडीनेच त्या आपल्या बहिणीसह अलायन्स फ्रान्सेज या संस्थेत फ्रेंच भाषा शिकायला गेल्या. कोणत्याही कार्यक्रमाचे आयोजन करणे, महाविद्यालयासाठी देणगी मिळविणे अशी विविध कामे त्यांनी यशस्वीपणे केली आहेत. क्रिकेट या खेळातही त्यांच्या संघातील त्यांचे योगदान विशेष आहे. IIMमधून पदवी प्राप्त केल्यानंतर इंदिरा यांनी पहिली नोकरी टुटाल या ब्रिटिश टेक्स्टाईल कंपनीत केली. त्यानंतर जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीत ब्रँड मॅनेजर म्हणून स्टेफ्री विभागाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. 1978मध्ये त्यांची येल विद्यापीठात public management and private management या अभ्यासक्रमासाठी निवड झाली. इथे अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इंदिरा विविध गोष्टी शिकल्या. त्यातून व्यवसायात लागणारी अंतःप्रेरणा, ज्वलंत इच्छाशक्ती आणि निर्णय क्षमता हे गुण त्यांनी आत्मसात केले. त्या कॉर्पोरेशनच्या विश्वस्त म्हणूनही काम पाहतात. 1980मध्ये त्यांनी बोस्टन समूहात नोकरी स्वीकारली. येथे त्यांनी 6 वर्षे आंतरराष्ट्रीय कॉर्पोरेट नीतिमत्ता या प्रकल्पावर कार्य केले. या नोकरीमुळेच एक बुद्धिमान व्यावसायिक म्हणून त्या ओळखल्या जाऊ लागल्या. 1983 साली इंदिरा आणि राजकिशन नुई यांचा विवाह झाला. त्यांचे पती व्यवसायाने इंजिनियर असून मास्टर्स इन बिझनेस मॅनेजमेंट या विषयात त्यांनी शिकागो विद्यापीठातून पदवी घेतली आहे. इंद्रा नुई यांना 2 मुली आहेत. आपल्या मुलीच्या जन्मानंतर इंदिरा यांनी 1986मध्ये मोटोरोला कंपनीत कॉर्पोरेट स्ट्रॅटर्जी आणि प्लॅनिंग या विभागाच्या प्रेसिडेंट आणि डायरेक्टर म्हणून कार्यभार स्वीकारला. त्यांच्या कारकिर्दीतच या कंपनीने जगासमोर पहिला पेजर आणला. त्यातून मोबाईल क्षेत्रात क्रांती झाली. 1990मध्ये त्यांनी ASA brown या स्वीडिश कंपनीत काम केले. येथील त्यांचे योगदान पाहून जॅक वेल्च यांचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले आणि 1994मध्ये pepsiko कंपनी तसेच जनरल इलेक्ट्रिक या दोन्ही कंपन्यांकडून त्यांना CEO पदासाठीचे प्रस्ताव आले. इंद्रा नुई यांनी pepsiko या शीतपेयांची कंपनी स्वीकारली. इंद्रा नुई यांनी वयाच्या 44व्या वर्षी पेप्सिकोच्या वरिष्ठ उपाध्यक्षा म्हणून कार्यभार सांभाळायला सुरुवात केली.
कार्यकारी अधिकारी एनरिको रोजर यांच्यासह त्यांनी काम केले. त्यांचा विभाग कॉर्पोरेट स्ट्रॅटेजी अँड डेव्हलपमेंट हा होता. त्यावेळी गगनाला भिडलेला कंपनीचा रेस्टॉरंट व्यवसाय अचानक ढासळू का लागला, यावर त्यांनी काम केले. इंदिरा आणि एनरिको यांनी pepsiko च्या पूर्ण कार्यप्रणालीचा अभ्यास केला व तर्कशुद्ध निर्णय घेतले. या सर्व विभागाची पुनर्रचना करण्यात इंदिरा यांनी जबाबदारीची भूमिका बजावली. 1997च्या pepsiko च्या फास्ट फूड चेन यंत्रणेतील बदल, 1998च्या ट्रॉपिकाना कंपनीची खरेदी आणि 2001मधील क्वॅकर ओटची खरेदी हे त्यांचे काही महत्त्वाचे निर्णय ठरले. इंद्रा नुई ह्या मोटोरोलामधील संचालक मंडळ सदस्य, आंतरराष्ट्रीय बचाव मंडळ सदस्य, Lincoln Center for Performing Art न्यूयॉर्कच्या सदस्य, Planet Finance, Greenwich Breast Cancer Alliance व आयसेनहॉवर या आशियाई शिष्यवृत्ती संस्थांच्या सदस्य तसेच फेडरल रिझर्व्ह बँकच्या संचालक मंडळावर आहेत. इंद्रा नुई या परदेशी नागरिक झाल्या असल्या तरी त्यांचे भारतीय बंध टिकून आहेत. भारतातील शेतकरी क्षेत्रासाठीही त्यांनी विशेष कार्य केले आहे. दैनंदिन जीवनातही भारतीय परंपरांचे पालन त्या करतात असे दिसते.